आरोग्यासाठी आहार, स्वच्छता आणि व्यायाम ह्या त्रीसूत्रांची गरज, डॉक्टर शेख. स्नेहप्रकाश वृत्तसेवा, शिरसगाव. दिव्यांग व्यक्तींकरता जिल्हा रुग्णालय प्रशासनाच्या वतीने विशेष आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात येत असते. आज मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनींकरता विशेष तपासणी शिबिर आयोजित केले असता विद्यार्थ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी त्रिसूत्रींचा वापर करणे आवश्यक आहे. आहार, स्वच्छता व व्यायाम. आहारात पौष्टिक पदार्थांचा समावेश केल्यास आरोग्य सुदृढ राहते. आपल्या शरीराची स्वच्छता ही अत्यंत आवश्यक असते. नियमित ब्रश करणे, अंघोळ करणे, हात धुणे, हात धुताना सहा प्रकारे धुणे आवश्यक आहे. त्याचबरोबर नियमित व्यायाम करणेही अत्यंत महत्त्वाचे आहे. आज किशोरवयीन मुलामुलींना अनेक शारीरिक व्याधींनी ग्रासले आहे. लहानपणीच रक्तक्षय जडल्याची अनेक उदाहरणे आहेत. त्याचा परिणाम भविष्यात होतो. मुलींना गर्भधारणेकरता अनेक अडचणी निर्माण होतात. मूकबधीर विद्यालयातील वैद्यकीय सामाजिक अधिकारी संजय साळवे यांचे दिव्यांग क्षेत्रात अतिशय मौल्यवान कार्य सुरू आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, असे प्रतिपादन ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तौफिक शेख यांनी केले. ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय श्रीरामपूर व मूकबधीर विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत मोफत आरोग्य तपासणी व ब्लँकेट वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मूकबधीर विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक रामदास रासकर होते. कार्यक्रमासाठी वैद्यकीय सामाजिक अधिकारी संजय साळवे यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर तौफिक शेख यांनी आपल्या स्वतःच्या कमाईतून ब्लँकेट वाटप केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कलाशिक्षक दीपक तरकासे यांनी केले, तर आभार अतुल साळुंके यांनी मानले. शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष शिक्षिका सौ कौशल्या जाधव, चंद्रकांत सांगळे व वसतिगृह अधीक्षक कैलास बनकर, सौ अरुणा तुरुकमारे यांनी विशेष परिश्रम घेतले. धन्यवाद.